नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज माझ्या किचनमध्ये मी काय स्पेशल बनवणार आहे, तर मी बनवणार आहे लापशी. तर चला मग बघूया. तर आज मी बनवणार आहे गुळाची लापशी. तर याला दलिया पण म्हणतात आणि गव्हाची भरड गव्हाची भरड पण बोलल्या जातं आणि कोणी याला लापशीचा रवा पण बोलतं. तर याच्यासाठी बघा, एक वाटी मी घेतलेला आहे लापशीचा रवा आणि एक वाटी घेतलेला आहे असा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे काय साहित्य लागणार आहे तर बघा, इथे मी घेतली आहे थोडीशी अशी बडीशोप, थोडी आबडधोबड अशी कुटून घेतलेली आहे पावडर करून. आणि इथे मी आपलं वेलची, सुंठ आणि जायफळची पावडर घेतलेली आहे. आणि अजून मी काय घेतले ड्रायफ्रूटमध्ये, ड्रायफ्रूटमध्ये मी घेतलेलं आहे बदाम घेतले, थोडेसे काजू घेतलेले आहे, किसमिस आणि खसखस, आणि हे खोबऱ्याचे असे पातळ पातळ काप चिरून घेतलेले आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर आता हे जे ड्रायफ्रूट आहे ना, आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते टाकायचं. हे सगळं कंपल्सरी टाकलं पाहिजे असं काही नाही, जे असेल ते टाकायचं. तर चला आता पुढची रेसिपी. तर आता मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता ह्या पाण्यामध्ये मी गूळ टाकणार आहे. तर आता ही जी आपला आहे ना लापशीचा रवा, तर जो जेवढा आहे ना एक वाटी, तर त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपण थोडं जास्तही पाणी घेतलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये आता हा गूळ आपण टाकून देऊया. आता हा गूळ वितळेपर्यंत एक साईडला मी लापशी भाजायला घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि हा खायला पण तेवढाच टेस्टी लागतो. तर आता हा गूळ वितळायला ठेवूया, तोपर्यंत मी याला साईडला ठेवते आणि इकडे लाप रवा भाजायला घेते लापशीचा. आता मी बघा ही कढई इथे गरम करायला ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये मी आता हा आपला दलिया चांगला भाजून घेणार आहे. तर आता आपली कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये मी टाकते तूप. आणि हा आता जो आहे ना दलिया, हा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आपण मंदिरामध्ये प्रसाद वगैरे करतो ना, किंवा कुठे प्रसाद बाहेर मंदिरात लापशीचा प्रसाद खातो ना, सेम तशी टेस्ट येणार आहे. एवढा सुंदर मऊ लुसलुशीत होणार आहे बघा. आता आहे ना हा जसं जसं भाजेल ना तसं तसं तो आता सफेद दिसेल, त्याचा आता रंग बदलेल. आता येलो दिसतोय ना, आता तो इतका छान भाजायचा की तो सफेद दिसला पाहिजे.
आता बघा हा आपला दलिया किती छान भाजलेला आहे आणि हा ना कुकरला पण आपण शिजवून घेऊ शकतो. एक शिट्टी घेतली की हा कुकरला पण नरम होतो आणि बाकी आपण पुढची रेसिपी तशी पण करू शकतो. आणि कुकरला न शिजवता आपण डायरेक्ट याला जर असं गुळाच्या पाण्यात शिजवलं ना तर याची टेस्ट अजून छान लागते आणि टेस्टी लागते. फक्त एवढंच आहे की आपल्याला वेळ इथे थोडा जास्त जातो, पण ही जी आता मी याच्यामध्ये डायरेक्ट गुळाचं पाणी टाकून शिजवणार आहे ना, याची टेस्ट कुकरला शिजवल्यापेक्षाही छान लागते. कधीतरी तुम्ही असाही करून बघा. हे असं आपण ना हे जे पाणी आहे ना ते असं गाळून घ्यायचं, कारण याच्यामध्ये ना कचरा पण असतो गुळामध्ये. गुळाला कसा कचरा पण लागलेला असतो, थोडे थोडे त्याच्यामध्ये असे खडे वगैरे पण असतात ना, म्हणून असं हे पाणी आपण व्यवस्थित गुळाचं गाळून घ्यायचं आणि थोडंसं पाणी ठेवायचं याच्यामध्ये, कारण ते आपण नंतर टाकणार आहोत. जेव्हा हे सगळं ड्रायफ्रूट वगैरे टाकणार ना तेव्हा हे मी बाकीचं राहिलेलं पाणी वापरणार आहे. तर आता ह्या पाण्यामध्येच मी ही लापशी शिजवणार आहे. आणि थोडंसं पाणी याच्यामध्ये जास्त वापरा, पाणी कमी पडलं की ते शिजत नाही व्यवस्थित. आता याला उकळी आली की मी गॅस बारीक करणार आणि झाकण ठेवणार. हे बघा याला उकळी पण छान आलेली आहे. आता याला उकळी आली, मी याला आता झाकून ठेवते गॅस स्लो करून. आता ना ही आपली लापशी छान अशी शिजलेली आहे, हे बघा. आणि मी ना मधून मधून ना एक ते दोन वेळा येऊन असं पलटी केली, परतून घेतली ती व्यवस्थित आणि छान एकदम शिजलेली आहे. काय जास्त वेळ नाही लागत आपल्याला. कुकरमध्ये जशी एक शिट्टी द्यावा लागते तसं याला आपल्याला एकदा उकळी आली की दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायची. हे बघा किती छान मस्त लुसलुशीत शिजलेली आहे. तर आता ना आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट मिक्स करणार आहोत. तर आता हे मी साईडला ठेवते आणि दुसरी एक कढाई घेते. आता याच्यामध्ये ना आपण आहे ना ड्रायफ्रूट भाजून घेऊया व्यवस्थित, असं तळून घेऊया तूप टाकून. आता याच्यामध्ये असं तूप टाकून घेते.
आणि आपली लापशी आपण गुळाच्या पाण्यात शिजवतो ना, त्याला जास्त टेस्ट छान येते. फक्त तुम्हाला गूळ असा कधी कमी गोड हवं असेल तर थोडा कमी टाका, जास्त गोड हवं असेल तर थोडा जास्त टाका क्वांटिटीमध्ये. आणि साखरेमध्ये करायचं असेल तर तुम्ही अर्धी साखर आणि अर्धा गूळ असं पण टाकू शकतात. आता मी पहिले याच्यामध्ये असं छान खोबरं असं तळून घेते. आता कधी आपल्याकडे पाहुणे वगैरे पण आले, आपल्याला म्हणजे जेवणामध्ये काहीतरी गोड बनवायचं असेल तर आपण ही गुळाची लापशी पण बनवू शकतो. किंवा कधी मंदिरात आपल्याला प्रसाद द्यायचा असेल तर आपण प्रसादासाठी पण ही लापशी देऊ शकतो. आणि घरामध्ये पण खायला खूप छान आहे, सगळे आवडीने खातात कारण ती लागते तेवढी सुंदर. हे बघा आता आपलं खोबरं छान असं तळून झालेलं आहे. आता हे थोडंसं असं साईडला करायचं आणि याच्यामध्ये अशी खसखस घेते तळून. हे बघा अशी खसखस पण आपली तळून झालेली आहे. आणि याच्यामध्ये लगेच आपले काजू, बदाम, किसमिस असं छान टाकायचं सगळं. आणि हे पण असं छान तळून घेते. हे मंद आचेवर एकदम असं खरपूस तळून घ्यायचं. हे बघा किती छान झालेलं आहे तळून. हे सगळं आता छान असं खरपूस तळून झालेलं आहे. तर मग आपण हे आता आपल्या लापशीमध्ये टाकूया. आता हे ना आपण जे तळून घेतलं ना ते असं छान सगळं ड्रायफ्रूट याच्यावर टाकून घ्यायचं. आणि हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ही आपली बघा किती मऊ आणि किती छान शिजलेली आहे, एकदम अशी लुसलुशीत झालेली आहे. आणि याच्यामध्ये ना आता आपण हे जे बडीशोपची मी अशी हे केलेली होती पावडर आणि ही सगळी वेलची पावडर वगैरे असं टाकून घ्यायचं. हे सगळं आता टाकून ना व्यवस्थित सगळा एकजीव करून घ्यायचा याचा. आणि आपण जे गुळाचं पाणी टाकताना बघा थोडंसं पाणी आपण साईडला ठेवलेलं, आता ते पाणी याच्यावरतून टाकायचं आपण, म्हणजे कसे जरा थोडेसे ड्रायफ्रूट पण त्याच्यामध्ये छान असे शिजले जातात. म्हणजे शिजले म्हणजे पाच मिनिटं आपण छान एक वाफ घ्यायची.
आता ही कढईमध्येच मी हे केलं, ते गुळाचं पाणी टाकून घेतलं, कारण कसं याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट गरम केले होते तर तुपाची कढई होती ना, म्हणून असं याच्यामध्ये मी हे सगळं टाकून घेतलं गुळाचं पाणी. आणि आता हे पाणी असं छान असं वरतून टाकून द्यायचं. तुम्ही कधी अशा पद्धतीने नसाल करत ना तर नक्की एकदा अशी पद्धतीने करून बघा, म्हणजे जे कुकरमध्ये आपण शिजवून करतो ना त्याच्यापेक्षा ही टेस्ट जास्त छान लागते. आणि याला आहे ना आता अशी मी पाच मिनिटं छान एक वाफ देऊन घेते. हे बघा पाच मिनिटानंतर आपण वाफ दिल्यानंतर कशी छान झालेली आहे. आता पूर्णपणे आपली लापशी खाण्यासारखी रेडी झालेली आहे आणि किती अशी मोकळी पण झालेली आहे बघा, किती सुंदर झालेली आहे ना, एकदम अशी लुसलुशीत. आणि तुम्हाला अजून अशी एकदम ड्राय करायची असेल, सुकी करायची असेल तर तुम्ही अजून पाच मिनिटं पण वाफेत ठेवली की ती सुकी होईल, पण आम्हाला अशीच आवडते लुसलुशीत, त्यामुळे आता आमच्या घरी अशीच खाणार आहे. तर चला मी आता ही तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते कशी दिसते ती. आणि एकदम छान शिजली आहे. हे बघा आता मी बाउलमध्ये काढलेली आहे. आता ही कशी झाली आहे मला नक्की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि मी आता ही काढून घेतलेली आहे, तुम्ही पण आता खायला या. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.